अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदात जावो आणि स्वामी सेवेत जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला आहे बघा, मांसाहार खातो ताई तर गुरुपद घेऊ शकतो का, किंवा स्वामी समर्थ महाराज जे आहेत आपले त्यांना जे आपण गुरु करू शकतो का? बऱ्याच लोकांना प्रश्न पडलेला असतो आणि त्या प्रश्नाचं उत्तर घेऊन मी आज तुमच्यासाठी आलेली आहे. त्यामुळे जे कोणी मांसाहार करत असतील त्यांनी निश्चितच हा व्हिडिओ पूर्ण बघा अशी विनंती करेल. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, बऱ्याच लोकांच्या मनात असा म्हणजे विचार किंवा जी भीती आहे ती बसलेली आहे की स्वामी समर्थ महाराजांना गुरु करणं किंवा त्यांची आपण सेवा करत असतो, तर सेवा करत असताना जो मांसाहार करतो ते व्यक्ती त्यांची सेवा करू शकत नाही, किंवा जे व्यक्ती मांसाहार करत असतात अशा व्यक्तींनी त्यांना गुरु देखील करावे नाही. तर असा बऱ्याच लोकांचा म्हणजे भ्रम असतो किंवा त्यांच्या मनात शंका असतात, त्या शंकांचं निरसन नक्कीच होऊन जाईल असं मी सांगेल. तर हे बघा, तुम्ही मांसाहार करत आहेत पण आपण ठराविक कालावधीतच मांसाहार करत असतो. समजा एका आठवड्यामध्ये एखाद वेळेस, असं नाही की आपण रोजच्या रोज मांसाहार करतो, बरोबर, कधीतरी करतो. जे कोणी खात असतील त्यांच्यासाठी सांगेल, आता मी तर नाही करत पण जे मांसाहार करतात त्यांच्यासाठी सांगेल, रोजच्या दररोज आपण मांसाहार करतो का, तर नाही ना. तर मी तेच सांगेल, एका आठवड्यात एक वेळा किंवा दोन वेळा इनफ असतं. तर तुम्ही गुरुपद घेऊ शकतात का, तर नक्कीच घेऊ शकतात. कारण आपण जेव्हा गुरु करत असतो महाराजांना, गुरु केल्यानंतर आपली दोरी जी असते, आयुष्याची जी दोरी असते ना, ते महाराज बघत असतात. आणि कालांतराने तुम्ही प्रामाणिक जेव्हा सेवा करत असतात किंवा या सेवेमध्ये बसत असतात तर तुमची स्वतःची जी इच्छा असते ती देखील कमी होत जाते. कालांतराने म्हणजे खूप कमी प्रमाणात तुम्ही नॉनव्हेज मांसाहार करायला सुरुवात करा, म्हणजे खूप कमी कमी होत जातं कालांतराने आणि तुमच्या आयुष्यात बदल देखील घडत असतात. तुमची स्वतःची जी इच्छा असते ना ती खूप कमी होऊन जाईल खायची, जी मांसाहार खायची. तर त्यामुळे सांगेल की तुम्ही गुरु करू शकतात, काही हरकत नाही. दत्त महाराज आपले श्रीपाद श्री वल्लभ जे आहेत, म्हणजे सगळे नृसिंह सरस्वती हे दत्तांचेच अवतार आहेत, स्वामी समर्थ महाराज जे आहेत. त्यामुळे सगळे जे भक्त असतात, स्वामी सेवेकरी असतात, त्यांना सगळ्यांनाच हा प्रश्न होता की घ्यायचं की नाही घ्यायचं. पण तुम्ही गुरु करू शकतात, काही हरकत नाही. फक्त आपले असतात गुरुवारी तर कोणी खातच नाही, त्याबद्दल इश्यू नाही आहे. मांसाहार गुरुवार, सोमवार, एकादशी, चतुर्थी हे तिथी असतात, या कोणीही खात नाही. आणि गुरुवारी आपण म्हणजे ग्रहण करायचं नाही आहे मांसाहार हा एक अट्टहास असतो. त्यानंतर तुम्हाला सांगेल, आपण गुरु केल्यानंतर जो कोणी मांसाहार करत असेल त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ होणार आहे. तर जो कोणी मांसाहार करत असतो किंवा खात असतो किंवा बनवून देत असतो त्यांनी काय करायचं, फक्त आपली गुरूंची जी सेवा असते, गुरूंची सेवा म्हणजेच काय, रोज महाराजांचा आपण आंघोळ करतो, आंघोळ म्हणजेच अभिषेक करतो महाराजांचा, तो सकाळी आपल्या हातून व्हायला पाहिजे. तुम्हाला जर मांसाहार घरात बनवायचा आहे तर तुम्हाला सांगेल, म्हणजे गुरुवार सोडून दुसऱ्या दिवशी तर तुम्ही अभिषेक महाराजांचा आधी सकाळी उठून आंघोळ करून शुश्रूभूत व्हायचं, महाराजांचा अभिषेक करून घ्यायचा, महाराजांना नैवेद्य पाणी जे असतं महाराजांचं आपण छोट्या वाटीत पाणी ठेवत असतो किंवा छोटा ग्लास असतो, संपुटमध्ये आपण पाणी ठेवतो, ते आपण सगळ्यांना तीर्थ म्हणून देऊन द्यायचं. ते तीर्थ बदल म्हणजे पाणी बदलवून घ्यायचं. खडी साखरेचा नैवेद्य असतो तो आपण घेऊन घ्यायचा किंवा दुसरं काही तुम्ही फळ असेल तुमच्या घरात ते देखील महाराजांना नैवेद्याला अभिषेक केल्यानंतर आपण नैवेद्य देखील ठेवून द्यायचं आहे महाराजांना आणि त्यानंतर तुम्ही मांसाहार म्हणजे करू शकतात असं मी तुम्हाला सांगेल. जी आपली गुरूंची सेवा आहे ती आधी करून घ्यायची, ठीक आहे. तुम्हाला अध्याय वाचणं, जे तीन अध्याय जे असतात आपले नित्यसेवेचे, ते वाचण्यात म्हणजे वेळ असेल तर नक्कीच वाचन म्हणजे करून घ्या, नसेल वेळ तर तुम्ही मांसाहार केल्यानंतर तुम्ही बोलाल ताई मांसाहार केला आणि मी ग्रंथांना हात लावू का, तर ग्रंथांना हात लावायचा नाही, हे लक्षात घ्या. सगळ्यात मोठा नियम आहे की मांसाहार केल्यानंतर कधीही महाराजांच्या मूर्तीला किंवा ग्रंथ जे असतात कधीच हात लावायचा नाही. त्यामुळे आधी या गोष्टी आपण करून घ्यायच्या आहे, कारण आपण जर महाराजांना गुरु करणार आहोत तुम्हाला सांगेल तर गुरूंची सेवा सगळ्यात आधी महत्त्वाची आहे. आपला दिवसाची सुरुवात ही गुरूंपासून होणार आहे. जेव्हा आपण गुरुपद घेणार म्हणजे महाराजांना देणार आहोत, त्यांच्या सेवेत बसणार आहोत, म्हणून तुम्हाला आवर्जून सांगेल दररोज आपण आधी गुरूंचं म्हणजे दर्शन घेतो, नंतर आपल्या दिवसाची सुरुवात होत असते. या प्रकारे आपल्याला करायचं आहे. ज्या दिवशी तुम्ही मांसाहार तुमच्या घरात किंवा तुम्ही खाणार असणार त्या दिवशी मांसाहार या पद्धतीने तुम्ही सेवा करायची आहे. जप तुमचा एक माळ केली तरीही चालेल, पण एक माळ तरी तुम्ही करा, महाराजांना मुजरा करा आणि त्यानंतर तुम्ही मग खाऊ शकतात. या पद्धतीने करू शकतात आणि गुरुपद देखील घेऊ शकतात. कालांतराने नक्कीच बदल आपल्यात होत असतो. एक छोटंसं उदाहरण देईल मी त्यासाठी तुम्हाला. हे बघा, आपण नॉनव्हेज खातो, जे कोणीही नॉनव्हेज खातात त्यांच्यासाठी सांगेल तर कशी एक उदाहरण देऊन सांगेल. एक पाणी असं बघा भांड्यांमध्ये खराब पाणी जर आलं, आपण काय करतो, तुरटी फिरवतो भांड्यामध्ये, बरोबर. तुरटी फिरवतो आणि काय होतं, पाणी स्वच्छ होतं, घाण खाली बसून जाते, बरोबर. आपण अध्यात्मात आल्यानंतर स्वामी महाराजांना गुरु बनवतो, बरोबर, गुरु बनवतो आपण, अध्यात्मात येनो, येतो आणि रोजच्या रोज सेवा करत असतो. आणि त्यानंतर जर ते पाण्यातली घाण खाली बसते आणि आपण त्याच्यात जर माती टाकली तर ते पाणी काय होईल, परत खराब होईल ना? होईल का नाही? तुम्हाला पटलं ना मनाला? तशा प्रकारेच असतं. जेव्हा आपण आपण अध्यात्मात येतो, स्वामी सेवेत येतो, स्वामींच्या आपण अध्यात्म आल्यानंतर आपलं मन, आपला आत्मा जो असतो तो स्वच्छ होत जातो, आपल्या मनातली घाण बाहेर निघत जाते, नकारात्मक नकारात्मकता बाहेर निघत जाते. पण जेव्हा पण आपण मांसाहार करत असतो तर त्या प्रकारे आपलं मन परत खराब होतं आणि आपलं अध्यात्म जेवढं केलेलं असतं तेवढं परत व्यर्थ जात असतं. हे छोटंसं उदाहरण होतं, ज्याला घ्यायचं त्यांनी नक्कीच म्हणजे घ्या याच्यातून. आणि सांगेल, मी बोलणार नाही तुम्हाला की खाणं बिलकुल सोडून टाका असं नाही बोलणार, कारण ते बंद करायचं काम आपलं मनावर नसतं किंवा आपल्यावर नाही आहे किंवा मी सांगेल म्हणून तुम्ही बंद करणार नाहीत. पण जेव्हा पण तुम्ही गुरु करणार किंवा स्वामी मार्गात येणार ते आपोआपच बंद करायचं काम ते महाराजांचं राहील आणि तुमची इच्छा जी असेल ना ती स्वतःहून कमी कमी होत जाईल आणि नक्कीच म्हणजे खूप कमी होईल त्यानंतर. हे नक्कीच आहे, तुमच्या जीवनात खूप बदल घडून येत असतील जेव्हा महाराजांना तुम्ही गुरु करणार. त्यामुळे तुम्हाला सांगेल, जे खातात पितात असे लोकांनी नक्कीच गुरुपद घेऊ शकतात. या छोट्याशा उदाहरणावरून तुम्हाला मी एक छोटंसं म्हणजे समजवायचा प्रयत्न केला, तर अशा पद्धतीने घडत असतं. म्हणून तुम्ही केलेलं व्यर्थ जायला नको, म्हणून थोडा टाळायचा प्रयत्न आपल्या मनावर करायचा आहे. आणि मग नंतर महाराज आहेत आपलं मन परिवर्तन करण्यासाठी. जशी जशी तुम्ही सेवा करत जाल, महाराजांकडे वळाल, तुम्ही महाराजांच्या सेवेत बसाल, तसं तसं तुमचं मन परिवर्तन होईल आणि नक्कीच म्हणजे जो बदल असतो तो घडून येईल, एवढं निश्चित आहे. तर या पद्धतीने करू शकतात तुम्ही. मांसाहार केला तरी देखील महाराजांना गुरुपद देऊ शकतात, त्यांना गुरु बनवू शकतात. ठीक आहे, समजलं असेल तुम्हाला. चला मग सांगितलेली सेवा जी आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री Swamisamarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.